आम्ही भारताचे प्रबुद्ध नागरिक प्रस्तुत निवेदनाद्वारे आपल्यासमोर असं विशद करतो की गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेश या देशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि जीवाचं हनन झाल्याच्या विविध प्रसारमाध्यमातून निदर्शनास येतं. बांगलादेशात गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू मंदिरांवर झालेले हल्ले, तोडफोड, त्याचबरोबर हिंदू आबालवृद्ध आणि महिलांवर झालेले अमानवीय अत्याचार आणि त्यात सातत्यानं होत असलेली वाढ ही गंभीर बाब असून अशा प्रकारच्या सर्व मानवाधिकारांचं हनन करणाऱ्या वृत्तींना रोखण्यासाठी आपल्या स्तरावरून कारवाई व्हावी व अशा कारवाईचं आम्ही भारताचे हिंदू आपल्यासोबत ठामपणाने आहोत. प्रस्तुत निवेदनाद्वारे आम्ही आपल्या नजरेस हे आणत आहोत की अशा प्रकारे केलेल्या असहिष्णु आणि अमानवीय अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय हा त्रस्त आणि व्यथित असून जगभरातील हिंदू समुदाय याची दखल घेत आहे. बांगलादेशात झालेल्या या धार्मिक अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदूंचे धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात आलंय आणि या घटनांमुळे विभिन्न धर्मीयांचे सहजीवन धोक्यात आल्याचे आणि बांगलादेश शासनानं त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं स्पष्ट दिसतंय. सकल हिंदू समाजातर्फे शहर व तालुका शिरपूर.
नागरिक प्रस्तुत निवेदनाद्वारे आपल्या समोर असे विशद करतो की गेल्या काही महिन्यांपासून बांगलादेश या देशात अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंच्या मानवाधिकार, मालमत्ता आणि लोकजीवांचे हनन झाल्याचे विविध प्रसार माध्यमातून निदर्शनास येत आहे. बांगलादेशात गेल्या काही महिन्यांमध्ये हिंदू मंदिरांवर झालेले हल्ले, तोडफोड आणि त्यांच्याबरोबर हिंदू आबालवृद्ध आणि महिलांवर झालेले अमानवी अत्याचार आणि त्यात सातत्याने होत असलेली वाढ ही गंभीर बाब असून अशा प्रकारच्या सर्व मानवाधिकारांचे हनन करणाऱ्या वृत्तींना रोखण्यासाठी आपल्या स्तरावरून कारवाई व्हावी व अशा कार्यवाहीस आम्ही भारताचे हिंदू आपल्यासोबत ठामपणे आहोत. प्रस्तुत निवेदनाद्वारे आम्ही हे नजरेस आणत आहोत की अशा प्रकारे केलेल्या असहिष्णु आणि अमानवी अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदू समुदाय हा त्रस्त आणि व्यथित असून जगभरातील हिंदू समुदाय याची दखल घेत आहे. बांगलादेशात झालेल्या धार्मिक अत्याचारांमुळे बांगलादेशातील हिंदूंचे धार्मिक स्वातंत्र्य हे धोक्यात आलेले आहे आणि या घटनांमुळे विभिन्न धर्मियांचे सहजीवन धोक्यात आल्याने बांगलादेश शासनाने त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसते. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी इस्कॉनच्या संबंधित चिन्मय कृष्ण महाराज यांना खोट्या गुन्ह्यात अडकून जबरदस्तीने हिंसात्मक पद्धतीने केलेली अटक ही निंदनीय आणि कुठल्याही शासनास अशोभनीय अशी आहे. सदरील अटकेनंतर बांगलादेशातील हिंदू समाजाने लोकशाही पद्धतीने केलेल्या आंदोलनास हिंसात्मक पद्धतीने अत्याचाराने चिरडण्यात आले. त्याबरोबर असे लक्षात आले की चिन्मय कृष्ण महाराजांना चित्ता चित्तागोंग मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आले आहे.
जिथे त्यांना योग्य तो औषध उपचार आणि शाकाहारी भोजन मिळण्यास जाणीवपूर्वक अडचणी निर्माण करण्यात येत आहे. या बाबी जागतिक स्तरावर मान्य अशा मानवाधिकाराचे उल्लंघन करणाऱ्या आहेत. चिन्मय कृष्ण महाराजांना ज्या कारागृहात ठेवण्यात आले आहे त्याच कारागृहामध्ये विविध प्रकारच्या कट्टर मुस्लिम दहशतवादी संघटना जसे की हिजबुल उदा उदाहीन तहरील, जमातुल मुजाहिदीन बांगलादेश, हरकत उल जिहाद, अन्सार अल इस्लाम आणि इतर अशाच कट्टरपंथी आणि अन्य दहशतवादी संघटनांशी संबंधित अतिरेक्यांना ठेवल्याचे समजते. ही बाब अतिशय गंभीर असून चिन्मय कृष्ण महाराजांच्या जीवितास धोका निर्माण करणारी आहे आणि अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या शासनाचे आम्ही सगळे निषेध करत आहोत. म्हणून बांगलादेश शासनाच्या हेतूवर शंका निर्माण होते. या अटकेनंतर चिन्मय कृष्ण महाराजांचे इतर दोन सहकाऱ्यांना अटक केल्याचे कळलेले आहे. म्हणून शेकडो हिंदी धर्मियांच्या भारतातून येण्यास मज्जाव केल्याचे लक्षात येते. अशा प्रकारे शासन स्तरावर आणि बांगलादेशात असलेल्या बहुसंख्य मुस्लिम कट्टरपंथीयांकडून होत असलेले हिंदूंचे धार्मिक उत्पीडन जगासमोर आलेले आहे. सबब हे सर्व आम्ही आपणास निदर्शनास आणून देत आहोत आणि या संबंधात भारत सरकारने कठोरात कठोर कारवाई बांगलादेश सरकारवर करावी आणि बांगलादेशात होत असलेल्या हिंदू बांधवांच्या अत्याचारांना अटकाव करावा यासाठी आज शिरपूर शहरातील सर्व धार्मिक संघटना आणि धार्मिक संघटनांमध्ये काम करणारे पदाधिकारी आणि सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आला आहे. त्यासोबत महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.